नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आता सिराज खान सर आहेत आणि ते सरकार न्यूज एक्सप्रेसचे सर्वेसर्वा आहेत. आता आम्ही kuppam येथील प्रशिक्षणामध्ये आहोत. सरांचा अनुभव बघता त्यांची इच्छा झाली की सर्व गोष्टी आपण एक्सप्लोअर करू, लोकांना दाखवू. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि सर तुम्हाला हितगुज साधणार आहेत, ह्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला दाखवणार आहेत. विद्यार्थ्यांनो, चला आपण त्यांच्याशी बोलूया.
सर धन्यवाद. आपण पाहू शकता, माझ्या पाठीमागे खूप सुंदर असा ठिकाण आहे. ह्याचे खास वैशिष्ट्य असं आहे की हे तीन राज्यांचा संगम आहे. आम्हाला पण आल्या आला असं हे एक आश्चर्याचा धक्का वाटला, कारण एका जागेवर तीन राज्यांचा संगम पाहता येणं, त्याच्यामध्ये फिरता येणं, एका दिवसात एका तासात तीन राज्यामध्ये जाऊन येणं हे खूप नाविन्यपूर्ण असं आम्हाला वाटलं. पूर्ण जे आमचे प्रशिक्षणार्थी आहे कुप्पमला, तर माझ्या पाठीमागे आपण जे पाहू शकता, हे जे पाणी दिसतंय आपल्याला, तळा दिसतोय, हा वॉटर सोर्स आहे. हा कर्नाटका स्टेटमध्ये आहे, कर्नाटका राज्यामध्ये आहे हा तळा. आम्ही जिथं उभा आहोत किंवा माझ्या समोर जे बिल्डिंग तुम्हाला दिसतंय ते रेसिडेन्शियल एरिया हा आंध्र प्रदेशमध्ये आहे. आणि त्याच्या समोर जे एक उंच टेकडी तुम्हाला दिसते, ही टेकडी तामिळनाडूमध्ये आहे. तर मित्रांनो, असा एक नवीन काहीतरी आपल्याला पाहण्यासाठी आणि जे पाहून आपल्याला काहीतरी वाटणार की काही नवीन जागेवर आलो आहोत, असा हा त्रिकूट, तीन राज्यांचा संगम, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तामिळनाडू हे या जागेवर आपण पाहू शकता. kuppam येथे अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन यांचा ट्रेनिंग सेंटर आहे. महाराष्ट्रातून अनेक माझे सहकारी इथे प्रशिक्षण घेण्यासाठी आलेले आहेत आणि इथे अनेक जवळपास 24 लॅब आहेत, विज्ञान लॅब, गणित लॅब असे अनेक लॅबोरेटरीज इथे पाहता येते. अनेक नवीन काही गोष्टी आहेत इथे, ते तर आम्ही पाहतोय, परंतु सर्वांचा कुतूहल जे होतं हे तीन राज्यांचा संगम इथे पाहण्यासाठी आहे. मी आज सकाळी आमच्या मित्रांच्या सहकार्याने आपणास दाखवण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतंय की आपल्याला पण हा तीन राज्यांचा संगम नक्की आवडेल अशी मला अपेक्षा आहे. तरी आपण हे आमच्याकडून तीन राज्यांचा संगम पाहिला त्याबद्दल आपले हार्दिक धन्यवाद.